नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भाजप आमदार nitesh rane संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मुंबईतल्या माझगाव कोर्टाने nitesh rane यांना मोठा धक्का दिला आणि खासदार संजय राऊत यांनी nitesh rane यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचे दावासुद्धा केला. तसेच या प्रकरणात कोर्टाने त्यांना अजामीनपात्र वॉरंट जारी करण्यात आले अशी माहितीसुद्धा समोर आली आहे. या प्रकरणात अटक टाळण्यासाठी नितेश राणेंना 17 ऑक्टोबर रोजी न्यायालयात उपस्थित राहावे लागणार आहे. तर शिवसेनेच्या ठाकरे गटाचे महत्त्वाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांचे वकील मनोज पिंगळे यांच्यामार्फत कोर्टात केस दाखल करण्यात आली. राऊतांनी आमदार nitesh rane यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचे दावे करण्यात आले. या अब्रू नुकसानीच्या प्रकरणामुळे आमदार nitesh rane यांना त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता मानली जात आहे. तर या प्रकरणाची सुनावणी मंगळवारी पार पडणार, मात्र या सुनावणीला nitesh rane हजर नव्हते. त्यांच्या वकिलांनी हजेरीतून सूट देण्याची मागणी केली. या प्रकरणाच्या सुनावणीसाठी वारंवार गैरहजर राहणाऱ्या nitesh rane यांना दिलासा देण्यास कोर्टाने नकार दिला. प्रथम वर्ग न्यायालय दंडाधिकारी आरती कुलकर्णी यांनी हजेरीतून सूट देण्यास नकार दिला. तसेच त्यांनी nitesh rane यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावण्याची माहितीसुद्धा दिली. याआधी देखील nitesh rane यांच्या विरोधात जामीनपात्र वॉरंट बजावण्यात आले होते आणि मात्र nitesh rane या केसच्या बाबतीत गांभीर्याने वागत नसल्याचे कोर्टाने नमूद केले. तसेच याविषयी नाराजगी व्यक्त आहे. दरम्यान अब्रू नुकसानीचे प्रकरणात अटक होऊ नये यासाठी नितेश राणेंची 17 ऑक्टोबरला न्यायालयात हजर राहावे लागणार आहे. आता या प्रकरणाच्या 17 ऑक्टोबरच्या सुनावणीत कोर्ट काय निर्देश घेणार हे पाहावे लागणार आहे. तसेच नारायण राणेंचे पुत्र असलेल्या nitesh rane अनेकदा त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे अडचणीत असतात. त्यामुळे संजय राऊत म्हणाले की त्यांनी संजय राऊतवर सुद्धा उल्लेख केला होता. म्हणाले की संजय राऊत म्हणजे साप आहे जो एका महिन्याच्या आत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांना सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील होईल. राणेंच्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर संजय राऊत यांनी मॅजिस्ट्रेट काँग्रेस कोर्टामध्ये धाव घेतली आणि त्यांनी कारवाईची सुद्धा मागणी केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.